दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजचा दिवस श्रावण महिन्यातील अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. काही जण आज उपवास करत आहेत, तर काहींना उपवास करण्याची इच्छा असूनही शक्य झालेलं नाही. पण काळजी करू नका, कारण शिवलीला अमृतमधील हा पवित्र अध्याय श्रद्धेने ऐकला तर तुम्हाला उपवासाचे पुण्य मिळेल आणि मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होण्याची शक्ती मिळते. भगवान शंकर स्वतः म्हणतात, श्रावणात माझ्या लीलांचं श्रवण केलं तर ते केवळ कथा नाही, तर त्या श्रवणातून मी भक्तांच्या जीवनावर कृपाप्रसाद बसवतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे ऐका आणि वाचन सुरू होण्यापूर्वी ओम नमः शिवाय असे कमेंटमध्ये लिहा. हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींना शेअर करा, कारण हे काही शब्द नाही, हे भोलेनाथाचं वरदानच आहे. चला मन शांत करा, भगवान शंकराचं पावन स्वरूप मनात आणा आणि भक्तिभावाने शिवलीला अमृताचा आजचा अध्याय ऐकायला सुरुवात करूया. तर प्रथम अध्याय सुरू होतो. तत्पूर्वी जर तुम्ही महादेवांचा आशीर्वाद प्राप्त करू इच्छिता तर आत्ताच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवीने केलेल्या स्तुतीने प्रसन्न होऊन भगवान शंकराने त्याला शिवलीला अमृत लिहिण्याचा आशीर्वाद दिला. व्यासानी जे स्कंद पुराणात ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलाचे वर्णन केले आहे, तोच हा पवित्र शिवलीला अमृत ग्रंथ होय. नैमिष अरण्यात सर्व ऋषीगण जमले असता शौनकादी ऋषींनी सूत मुनींना शिवचरित्र सांगण्याची विनंती केली. तेव्हा सूत मुनींनी ओम नमः शिवाय या शिवमंत्राचा महिमा सांगितला. हा सर्वश्रेष्ठ मंत्र असल्याचे त्यांनी सांगितले. नुसते शिव शिव म्हणले तरी शंकर समोर उभा राहतो, एवढा त्याचा महिमा आहे. पण हा मंत्र गुरुमुखातून घेतला तरच प्रभावी ठरतो, म्हणून तो ब्राह्मण गुरूंकडून विधियुक्त घ्यावा. शिवमंत्राच्या पुरक्षराने सर्व पापे नष्ट होतात. या मंत्राच्या प्रभावाची कथा सूत मुनींनी सांगितली.
फार पूर्वी दहार्श राजा होऊन गेला. तो उदार व सुलक्षणी होता, पण त्याचा एक दुर्गुण होता. तो कामांध होता. त्याची पत्नी कलावती अतिशय सौंदर्यवती होती. एकदा राजा कामतूर झाला. त्याने कलावतीस शयन मंदिरात बोलवले, पण ती आली नाही. राग येऊन राजा कलावतीच्या महालात गेला व तिला रतिक्रीडेची विनंती करू लागला, पण तिने नम्रपणे नकार देऊन व्रतस्थ असल्याचे सांगितले. तसेच तिने राजाला स्त्री जर रोगिष्ट, गर्भवती, ऋतुमती, उपाशी, व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असेल तर तिला भोगू नये असे सांगितले. पर्वकाळी, उत्तम काळी प्रसन्न मनाने समागम करावा असेही सांगितले. पण राजाने दुर्लक्ष करून तिला बाहुपाशात घेतले. त्या क्षणी त्याचे अंग पोळून निघाले. राजाने याचे कारण विचारताच कलावतीने शिवपंचाक्षर मंत्राचा हा प्रभाव असल्याचे सांगितले. राजाला पश्चाताप झाला. त्याने विधीपूर्वक शिवपंचाक्षरी मंत्राची दीक्षा गर्गमुनींकडून घेतली. जे गुरुला शरण जातात ते धन्य होतात. गुरूंकडून अनुग्रहित झालेला राजा नित्य शिवपंचाक्षरी मंत्र जपू लागला. हा अध्याय जो पठण करेल त्याची सर्व पापे नष्ट होऊन तो शिवकृपेला प्राप्त होईल. सांब सदाशिव. श्रीराम जय राम जय जय राम. आता अध्याय दुसरा, शिवरात्री महात्म्य. व्यास महर्षींनी माघ मासाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. याच माघ मासातील कृष्ण चतुर्दशीला महाशिवरात्री म्हणतात. व्याधाची कथा. एकदा एक व्याध शिकारीसाठी जंगलात गेला. तेथे त्याने एक शिव मंदिर पाहिले. त्या दिवशी महाशिवरात्री होती. शिवभक्त शिवालयात शिवस्तुती करत होते. तो शिवालयाला वळसा घालून शिकार करण्यासाठी निघाला. जाता जाता गमतीने शिव शिव म्हणू लागला. त्या क्षणी त्याचे पापे जळून गेली. फिरत फिरत तो एका सरोवराजवळ आला. शिकार करण्यासाठी तो एका झाडावर चढला. काही प्रहर लोटला. एक हरिणी पाणी पिण्यासाठी सरोवराजवळ आली. व्याधाने नेम धरला तशी ती मनुष्यवाणीने बोलू लागली. तिने ती गर्भवती असल्याचे सांगितले व प्रसूती समय जवळ असल्याचे सांगितले. तिने गर्भहत्या पापाचे विवेचन व्याधाला सांगितले. या हरिणीची पूर्वकथा अशी.
ही हरणी म्हणजेच रंभा अप्सरा होय. ती सौंदर्यवती होती. तिला आपल्या सौंदर्याचा गर्व झाला. ती हिरण्य नावाच्या असुराबरोबर राहू लागली. देवसंग तिला आवडेनासा झाला. तिने शिवपूजन पण सोडले. तिला एकदा कैलासाला जाण्याची इच्छा झाली. तिला कैलासात बघून शिव क्रोधित झाले व तिच्या सख्या व असुर हिरण्य यांच्यासहित तिला हरणी होऊन बारा वर्षे राहण्याचा श्राप दिला. रंभेने क्षमायाचना केली तेव्हा शिवाने तिला उशाप दिला. आपली ही हकीकत तिने व्याधाला सांगितली, पण व्याधाला तिचे म्हणणे पटले नाही. तेव्हा तिने त्यास वचन देऊन वचनभंगाची पापे काय असतात याचे विवेचन केले. व्याधाने तिला प्रसूत झाल्यावर येण्यास सांगितले. रंभेच्या दोन्ही सख्यांना पण शिवशाप मिळाला होता. त्या पण पाणी पिण्यासाठी आल्या. व्याधाने त्यांच्यावर नेम धरला तेव्हा एकीने तसे न करण्यास सांगितले. तिने पतिसेवा करून परत येण्याचे वचन दिले. तिने वचनभंग पापाचे निरूपण व्याधास सांगितले. व्याधाने तिला जाऊ दिले. हिरण्यकसूर जो शिवशापाने मृग बनला होता तो पाणी पिण्यासाठी आला. व्याधाने त्याच्यावर नेम धरला, पण त्याने विनंती करून घरच्या सदस्यांना सांगून येतो असे सांगू लागला. मृगाने बऱ्याच पापकर्माचे निरूपण व्याधाला सांगितले. आश्चर्यचकित झालेल्या व्याधाने मृगाला त्याच्या परिवाराला भेटण्याची परवानगी दिली. थोड्या वेळाने तिसरी हरिणी तेथे आली. व्याधाने तिच्यावर नेम धरला. तिने पिल्लांना स्तनपान करून आल्यानंतर मारण्याची विनंती केली. तिने व्याधाला धर्म, अर्थ, पाप याची माहिती सांगितली. प्रभावित झालेल्या व्याधाने तिला पण जाण्यास सांगितले. व्याध ज्या झाडावर बसला होता ते बेलाचे झाड होते व त्या झाडाखाली शिवलिंग होते. हरणी व मृग येण्याची वाट बघत असता तो एक एक बिल्वपत्र तोडून खाली टाकत होता व ते बरोबर शिवलिंगावर पडत होते. बराच वेळ गेला. आता उजाडू लागले होते. सूर्य वर येऊ लागला. मृग व त्याचा परिवार सरोवरापाशी आला. सर्वांनी त्याला आपले प्राण घेण्याची विनंती केली. व्याधाला गहिवरून आले. त्या मृग परिवाराने सांगितलेले धर्म, अर्थ, मोक्ष याचे विवेचन ऐकून व्याधाची पापे नष्ट झाली. तोच एक चमत्कार झाला.
आकाशातून एक दिव्य विमान खाली आले. त्यात दिव्य शिवगण होते. तेवढ्यात त्या हरणांना पण दिव्य देह प्राप्त झाला. व्याधाने शिवनाम घेत शिवगणांना नमस्कार केला. शिवगणांनी त्याला विमानात बसण्याची विनंती केली. व्याधाला दिव्य देह प्राप्त होऊन तो शिवपदाला गेला. आजही आकाशात मृग परिवार व व्याधाची चांदणी दिसते. असा हा शिवरात्री महिमा, जिच्या स्मरणाने देखील महापातके भस्म होतात. सांब सदाशिव. अध्याय दुसरा समाप्त. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. मित्रसह राजाची कथा व गोकर्ण महात्म्य सूतमुनी सांगतात. मित्रसह नावाचा राजा अत्यंत तेजस्वी होता. एकदा तो शिकारीस गेला असता अनवधाने एक राक्षस त्याच्या हातातून मारला गेला. राक्षसाच्या भावाला त्याचा क्रोध आला. त्याने राजाला शासन करण्याचे ठरविले. त्याचप्रमाणे तो आचार्याचे रूप घेऊन राजाला सेवेस राहिला. राजाने पितृश्राद्धासाठी वरिष्ठांना बोलविले. राजाला धडा शिकवण्याहेतू आचारी रूपातील राक्षसाने अन्नात नरमांस शिजवून मिळवले. अन्नग्रहणाच्या वेळी वशिष्ठांना हे समजले. त्यांनी राजाला राक्षस होण्याचा श्राप दिला. राजाही क्रोधित होऊन आपली चूक नसताना गुरूंनी श्राप दिला म्हणून उलट त्यांना श्राप देण्यास तयार झाला. पण राणीने त्याला अडविले. तेव्हा हातात घेतलेले जल त्याने स्वतःच्या पायावर ओतले. त्या क्षणी राजाचे पाय काळे होऊन त्यावर फोड उमटले. त्यामुळे त्याचे नाव कल्माषपाद पडले. वशिष्ठांना आपली चूक समजली. त्यांनी राजास उशाप दिला की बारा वर्षांनी तुझे हे रूप बदलेल. राजा राक्षस होऊन अरण्यात फिरू लागला. भुकेलेला असताना त्याने एका ब्राह्मण पुत्रास पाहिले. खाण्यासाठी त्याला पकडले. त्याच्या पत्नीने जीवनदान देण्याची विनंती केली, पण त्याने ती मानली नाही. त्याने त्या ब्राह्मण पुत्राला खाऊन टाकले. ब्राह्मण पत्नीने शोककुल होऊन राजाला श्राप दिला की जरी तो पुन्हा राजा झाला तरी स्त्री संग करताच त्याचे प्राण निघून जातील. राजाला अतिशय वाईट वाटले. तो विन्मस्त झाला. त्याच्या पत्नीच्या लक्षात ही गोष्ट आली. तिने राजाला विचारले. राजाने घडलेला प्रसंग सांगितला.
तिलाही अतिशय वाईट वाटले. त्याने वशिष्ठांना सगळी हकीकत सांगितली. नियोग पद्धतीने राजाला पुत्रप्राप्ती झाली. वंशवृद्धीची चिंता मिटली. तरी मूळ समस्या तशीच होती. शापित राजाला हिंडता हिंडता गौतम ऋषी भेटले. राजाने आपली सगळी हकीकत गौतम ऋषींना सांगितली. ऋषींनी त्याला गोकर्ण महाबळेश्वरचे महात्म्य सांगून त्याला तेथे जाण्यास सांगितले. रावणाने आपल्या तपसाधनेने मिळवलेले शिवलिंग राक्षस लोकात जाऊ नये म्हणून गणेशाद्वारे ते पृथ्वीवर ठेवले आणि ते कायमस्वरूपी तिथेच स्थिर झाले. गौतम ऋषींनी राजाला अजून एक गोष्ट सांगितली. अरण्यात त्यांना एक चांडाळ स्त्री दिसली. ती अत्यंत कुरूप होती. तिचा पूर्ववृत्तांत असा की ती ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सुमित्रा असे होते. तिच्या पित्याने तिचे वयात येताच लग्न लावून दिले, पण दुर्भाग्यवश तिला वैधत्व आले. पण शारीरिक भुकेसाठी ती वाघमार्गाला लागली. पित्याने खूप समजावले, पण तिने काही ऐकू घेतले नाही. ती एक शूद्राबरोबर राहू लागली, मद्यपान करू लागली. त्यानेच बोकड समजून तिने वासरू कापले. लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली. मद्यपान करू लागली. बोकड समजून तिने वासरू कापले. लक्षात येताच ती शिव शिव करून ओरडली. पुढील जन्मात ती चांडाळीण झाली, पण जन्मांध होती. एक दिवस शिवदर्शनास निघालेल्या शिवभक्तांच्या मागून निघाली. भुकेने व्याकुल झाली. एका भक्ताने एक बेलपत्र तिच्या हातावर ठेवले. हा खाण्याचा पदार्थ नाही असे समजावून तिने रागाने ते दूर फेकले. ते बेलपत्र वाऱ्याने उडून शिवलिंगावर पडले. अशा प्रकारे तिची पर्वकाळी शिवसेवा झाली. त्या पुण्याईने तिला शिवलोक मिळाला. गौतमाने मार्गदर्शन केल्यामुळे राजाला आनंद व समाधान वाटले. त्यांनी राजाला महाबळेश्वर येथे जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले. त्याप्रमाणे राजाने शिवपूजन करून शेवटी तो शिवलोकास निघून गेला. राजाला स्वरूपता मुक्ती मिळाली. असा हा गोकर्ण महाबळेश्वरचा महिमा. सांब सदाशिव. हा अध्याय समाप्त झाला. हे अध्याय ऐकणाऱ्या प्रत्येकावर शिवांची अखंड कृपा राहो. हे अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी नक्कीच भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका, नक्कीच शेअर करा.